नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्याच्या एका नवीन खास अशा व्हिडिओमध्ये. हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा एक महत्त्वाचा असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पांसाठीच तुम्हाला जर कमळ आसन बनवायचं असेल, एखादं छोटं आसन तयार करायचं असेल किंवा लक्ष्मीसाठी म्हणा कमळ आसन तयार करायचं असेल तर घरातच पडून असलेल्या ब्लाऊज पिसापासून अगदी फक्त दहा मिनिटांमध्ये ते दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही घरच्या घरी हे कमळ आसन नक्कीच बनवू शकता. किंवा जर तुमच्याकडे ओटीमध्ये मिळालेला ब्लाऊज पीस असेल अगदी त्या पिसापासून सुद्धा तुम्ही असे सुंदर असे कमळ आसन नक्कीच तयार करू शकता. तर मी इथं वेल्वेटचा हिरव्या कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि याचा अंतर म्हणाल तर अगदी दहा बाय दहा इंच अगदी चौकोनी आकाराचा मी इथं एक तुकडा कट करून घेणार आहे. इथं बघू शकता हा ब्लाऊज पीस देखील शिवून उरलेला आहे. जो काही सलग अखंड ब्लाऊज पीस असतो तो न घेता मी अशा पद्धतीने शिवून जो काही उरलेला असतो ना तोच मी इथं घेतलेला आहे. बऱ्याच गृहिणींकडे महिलांकडे शिवून उरलेले ब्लाऊज पीसाचे तुकडे असतात छोटे छोटे, अगदी तुम्ही ते सुद्धा इथं वापरू शकता. तर अशा पद्धतीने बघा मी इथं दहा बाय दहा इंच अंतर टाकून इथं कपडा कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला इथं पडणार आहे ती म्हणजे इथं ज्या काही आपण पाकळ्या तयार करणार आहोत ना कमळासनच्या कमळाच्या, तर त्या पाकळ्या तयार करण्यासाठी मी इथं कॅलेंडरचा तुकडा किंवा कागद घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता इथं बघू शकता डबल घडी टाकून घेतलेला आहे इथं कॅलेंडरची ह्या कागदाची. आणि त्यानंतर मी इथं अंतर म्हणा तर अगदी तीन इंच अंतर इथं यावरती मार्क करून घेणार आहे. आणि त्यानंतर आपला जो काही इथं सेंटर आहे ना तिकडं आपला पेनाने अशा पद्धतीने आपण इथं पाकळीचा आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बंद बाजू इकडून पेनाच्या बाजूने, हाताची जी काही बाजू आहे ना तिकडून इथं बंद बाजू मी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपण इथं पाकळीचा आकार छान असं देऊन घेणार आहोत. आता मी इथं पाकळीचा आकार कट करून घेत आहे बघा. तर इथं मी पाकळीचा आकार कट करून घेतलेला आहे. तुम्ही हवा तसा अजून छान असा अजून आकारसुद्धा देऊ शकता. तर बघा आजकाल ना साड्यामध्ये अशा प्रकारचे फोम पाहायला मिळतात जे की आपण टाकून देतो. तर हे टाकून न देता आपण यांचंसुद्धा इथं पाकळी बनवण्यासाठी इथं ह्या फोमचा उपयोग करू शकतो. किंवा बघा आजकाल शर्टमध्ये किंवा जे काही आपण नवीन कपडे घरी आणतो त्याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे हे कडक फोम पाहायला मिळतात. तर हे, हे सुद्धा फोम तुम्ही इथं हे पाकळ्यांचा आकार किंवा लक्ष्मी आसनासाठी जे काही आपण कमळाच्या जे काही पाकळ्या बनवत आहोत ना ह्या पाकळ्यासाठी आपण नक्कीच ह्यांचा उपयोग करू शकतो. तर अशा पद्धतीने मी इथं पाच अशा पाकळ्यांचे आकार कट करून घेतलेले आहेत फोमने. त्यानंतर मी इथं बघू शकता एकदम लाल कलरचा असा गोल आकार मी इथं कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर इथं आपण पाकळ्याचा जो काही आकार आहे तो इथं कपड्यामध्ये कट करून घेणार आहे. तर मी इथं पाकळ्यामध्ये देखील असा कपड्याचा आकार कट करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मी इथं जी काही पाकळी आहे ना कमळाची तर इथं त्यांना असं जॉईंट करून घेणार आहे. अशा पद्धतीने शिलाई मशीनवरती मी इथं जॉईंट करून घेतलेलं आहे. जर तुम्ही शिलाई मशीन काम करत असाल तर तुम्हाला अतिशय कमी वेळ लागू शकतो हे शिवण्यासाठी, पण तुम्ही नवीन असाल तर थोडासा जास्त देखील वेळ लागू शकतो. अशा पद्धतीने मी जेवढ्याही पाच ते सहा कमळाच्या पाकळ्या मी इथं तयार केल्या होत्या, कपड्याने कट केल्या होत्या, तर मी अशा पद्धतीने इथं जॉईंट करून घेतलेल्या आहेत आणि दोन कपड्याची एक पाकळी अशी तयार होती बघा. अशा पद्धतीने मी जॉईंट करून घेतलेला आहे आणि जो काही आपण फोम इथं टा कट करून घेतला होता तो फोम आपण ह्याच्यामध्ये म्हणजे या कपड्याच्या पाकळीमध्ये आपण टाकणार आहोत, जेणेकरून जे काही कमळाची पाकळी आहे ना ती थोडीशी कडक राहते. अशा पद्धतीने ती पाकळी आहे ती थोडीशी ताट राहते बघा अशा पद्धतीने. तर मी इथं त्यासाठी इथं फोम ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे या पाकळ्यांमध्ये. आता त्यानंतर मी इथं जो काही दहा बाय दहा इंचचा हिरव्या कलरचा कपडा मी इथं कट केला होता चौकोनी आकारामध्ये ब्लाऊज पिसाचा, तर मी त्याला इथं सुंदर अशी लेस बसवणार आहे गोल्डन कलरची, जेणेकरून अजून आकर्षक दिसण्यासाठी अशा पद्धतीने. तर बघा इथं मी लेस आहे ना ती इथं चौकोनी आकारामध्ये संपूर्ण अशी ह्या ब्लाऊज पिसाच्या कपड्याला अशा पद्धतीने जॉईंट करून घेणार आहे, शिलाई मारून घेणार आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने घरीच फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये घरातच पडून असलेल्या एखाद्या ब्लाऊज पिसाचा किंवा ब्लाऊज पिसापासून नक्कीच असे हे कमळ आसन बनवू शकता. तर मी इथं संपूर्ण गोल्डन कलरची लेस इथं जॉईंट करून घेतलेली आहे. त्यानंतर कलर कॉम्बिनेशन रेड ग्रीन छान दिसतं म्हणून मी रेड कलरचा चौकोनी कपडा घेतला आणि त्यानंतर गोल क म्हणजे इथं गोल आकारामध्ये इथं लाल कलरचा कपडा घेतलेला आहे. हा वेल्वेट कलरचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आता हा गोल जो काही कपडा मी कट करून घेतलेला आहे ना तो इथं मी सेंटरला अशा पद्धतीने शिलाई मशीनवरती मी इथं जॉईंट करून घेणार आहे, जेणेकरून आकर्षक दिसेल. तर तुम्ही अजूनसुद्धा ह्याच्यामध्ये जे काही कलर कॉम्बिनेशन तुम्हाला वाटत असेल तुम्ही त्या कलरचा सुद्धा कपडा ह्याच्यामध्ये टाकू शकता, पण गडद रंग छान असे उठून दिसतात, त्यासाठी मी इथं लाल कलरचा हा काही कपडा आहे तो मी इथं घेतलेला आहे. आज अशा पद्धतीने संपूर्ण शिलाई मारून घेतली. त्यानंतर आता पाकळ्या इथं मी जोडून घेणार आहे, शिलाई मारून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथं एक एक पाकळी टाकून अशा पद्धतीने इथं शिलाई मशीनवरती जॉईंट करून घेणार आहे. एक रुपयासुद्धा खर्च न करता जे काही आपल्याला बघा पाहुणे घरी गेल्यानंतर जे काही ब्लाऊज पीस आपल्याला मिळतात ना तर ते घरातच पडून असतात. तुम्ही त्या देखील ब्लाऊज पीसापासून जे काही प्लेन ब्लाऊज पीस असतात ना त्या प्लेन ब्लाऊज पीसापासून सुद्धा तुम्ही असे हे कमळासन नक्कीच तयार करू शकतात. अशा पद्धतीने पाच क इथं मी कमळाच्या पाकळ्या जॉईंट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथं मधोमध जो काही गोल सेंटर आहे ना तो थोडासा इथं खाली वाटतोय, तर मी इथं गोल्डन कलरची पुन्हा एकदा लेस अशी गोल आकारामध्ये मी इथं शिलाई मारून घेणार आहे बघा, जॉईंट करून घेणार आहे. तर अजून आकर्षक दिसण्यासाठी जर तुम्हाला अजून थोडेसे मोठ्या आकाराचे इथं कमळ आसन बनवायचे असेल तर जो काही हिरव्या कलरचा मी कपडा घेतलेला आहे ना तो कपडा तुम्ही इथं मोठ्या आकारामध्ये चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊ शकता आणि जे काही कमळाच्या पाकळ्या आहेत ना त्या तुम्ही आधी मधोमध सेंटरमध्ये ठेवू शकता. जेवढी गणपती बाप्पाची साईज असेल त्या पद्धतीने आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ह्याच्यामध्ये माप कमी करू शकता. तर अशा पद्धतीने मी इथं संपूर्ण गोल्डन कलरची ही लेस इथं मी जॉईंट करून घेतलेला आहे. जो काही गोल आकार आहे ना तो मला एवढा व्यवस्थित जमलेला नाही आहे, तरीही समजून घ्या. बघा इथं अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फिनिशिंग फक्त थोडीशी माझ्याकडून कमी झालेली आहे. अशा पद्धतीने मी संपूर्ण गोल आकार इथं मी जॉईंट करून घेतलेला आहे बघा. तर तुम्ही अशाच पद्धतीने इथं यावरती गणपती बाप्पांना म्हणजे ठेवण्यासाठी किंवा गणपती बाप्पा आपण जेव्हा बसवतो ना त्यांच्या क खाली असे पद्धतीने हे कमळाचे आसन तुम्ही तयार करू शकता किंवा लक्ष्मीसाठी सुद्धा असे कमळ आसन घरच्या घरी नक्कीच तयार करू शकता. मार्केटमध्ये म्हणायला गेलं तर यांची भरपूर अशी किंमत असते. असे हे पैसे खर्च करण्यापेक्षा घरातच पडून असलेला छान अशा ब्लाऊज पीसाचा उपयोग तुम्ही करू शकता, स्वतःच्या हातापासून बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका.